जामखेड येथील त्रिदल आजी माजी सैनिक संघ व शिवनेरी अकॅडमीच्या वतीने सन एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाच्या स्वर्णिम विजय दिनानिमित्त सदर युद्धात सहभागी झालेल्या भारतीय सैनिकांना मानवंदना व अभिवादन करण्यासाठी काल दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सुरेश भोसले, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे आष्टी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पत्रकार ज्ञानेश्वर भोसले, सरपंच सतीश ढवळे, जामखेड सैनिक संघाचे सल्लागार सुग्रीव आडाळे, मार्गदर्शक अरविंद जाधव, कार्याध्यक्ष मुस्तफा शेख, सदस्य पोपट सांगळे, सतीश ठाकरे, बळीराम ढाळे, सुदेश दुगम, गणेश कदम, बबन नाईक, हरिभाऊ कदम, उमेश अडाले, राजेश शर्मा, अंजुम शेख, अंकुश ढवळे, नंदकुमार नागवडे, केशर केशव नन्नवरे, नितीन गर्जे, अमोल राऊत, काशीनाथ पवार, नागनाथ हजारे, वीरनारी विजया पवार, नागेश विद्यालयाचे एन सी सी प्रमुख मयूर भोसले, लना सिंग विद्यालयाचे एन सी सी शिक्षक साळुंखे, शिवशंकर फर्निचर संचालक राख आदी मान्यवरांसह पंचक्रोशीतील सर्व त्रिदल आजी माजी सैनिक, शहीद पत्नी, वीरनारी, शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी तसेच राजकीय, शासकीय, प्रशासकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक वृंद यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड येथील शिवनेरी अकॅडमीच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालनाची सुरुवात सचिव शहाजी ढेपे यांनी "शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वाले यही बाकी निशां होंगे" या देशभक्तीपर पंक्तीने केली. प्रस्तावना उपाध्यक्ष कांतीलाल कवादे तर आभार प्रदर्शन संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी केले. यावेळी एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये शहीद झालेल्या शूरवीरांना कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक महेश पाटील व विविध मान्यवरांनी मानवंदना दिली. तसेच एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या कुंडलिक अडाले, कंदू कोकाटे, कचरू घोडके व शहीद पत्नी रोहिणी जगताप यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याचबरोबर सेवारत सैनिक व मान्यवरांचे यावेळी संघाच्या वतीने सन्मान करण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक महेश पाटील म्हणाले की,
खेड अ, नगरी अहिल्यानगर या ठिकाणी शिवनेरी क्रीडा अकॅडमीतर्फे आज भारत बांगलादेशचा जो एकोणीसशे एकाहत्तरचा युद्धाचा विजय दिन साजरा केलेला आहे. या ठिकाणी या युद्धामध्ये शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली, अभिवादन करण्यासाठी सर्व सैनिक, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी, सामाजिक संघटना, वेगवेगळ्या पक्षामधील मान्यवर, सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
मी या विजय दिनानिमित्त सर्व जामखेडवासियांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने आपलं मानवजात ही एक आपणा सर्वांची जात आहे व आपला धर्म हा सर्वांसाठी भारत राष्ट्र हाच एक आपला सर्वांचा धर्म आहे हा संदेश देतो. सर्वांनी देशासाठी अधिकाधिक चांगली सेवा द्यावी, त्यागी त्याग करण्याची वृत्ती अंगी जोपासावी आणि जसं शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी जरी सेवानिवृत्त होऊन त्यांच्या मूळ गावी आलेले असले तरी त्यांनी अविरतपणे सेवा चालूच ठेवलेली आहे. येथील गरजू विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन सैन्य दलात पुन्हा सेवेसाठी त्यांची टीम दाखल करण्याचं ते काम करत आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला पोलीस दलाला सुद्धा या ठिकाणी ज्या ज्यावेळी कायदा व सुव्यवस्थेसाठी आम्हाला त्यांची मदत लागेल त्या त्यावेळी ते आम्हाला या ठिकाणी मदत करतात. तर अशा या शिवनेरी अकॅडमीचा मला खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी विजय दिनानिमित्त सैनिकांना, शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहतो, अभिवादन करतो. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत बांगलादेश युद्धामध्ये भारताने विजय प्राप्त केला आणि या युद्धामध्ये शहीद झालेल्या सर्व जवानांना या ठिकाणी अभिवादन करतो. या ठिकाणी त्रिदल माजी सैनिक संघाने जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा अतिशय स्फूर्तिदायी आहे. हा आम्हा सर्वांना जीवनात दिशादर्शक आहे. नेहमीच संघटनेच्या वतीने असे कार्यक्रम आयोजित केले जातात. या ठिकाणी तिन्ही दलाचे सैनिक आहेत ज्यांनी यापूर्वी विविध लढाईंमध्ये भाग घेतलेला आहे. तर आम्हा सर्वांना आपला अभिमान वाटतो, आपली कामगिरी कौतुकास्पद वाटते. त्याग म्हणजे काय असतो जीवनात हे आपणापासून पाहायला मिळतं आणि आम्ही करत असलेलं कर्तव्य किती किरकोळ स्वरूपाचं आहे याची इथं आल्यावर जाणीव होते.
या ठिकाणी मला हे सांगावंसं वाटतं की भारत देशाचे नागरिक जे अंतर्गत सुरक्षित सुखरूप राहतात त्यामध्ये तीन प्रकारची या ठिकाणी एक सुरक्षित सुरक्षिततेचं कवच आहे. एक, आम्ही कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम करतो. दुसरं, अर्धसैनिक पोलीस दल आहे, ज्याच्यामध्ये सीआरपीएफ आहे, आयटीबीपी आहे, बीएसएफ आहे, त्याला आपण पॅरामिलिटरी फोर्स म्हणतो. ज्यावेळेस आम्हाला आवश्यकता पडेल त्यावेळी पॅरामिलिटरी फोर्स आमच्या मदतीला येतो. त्याचप्रमाणे तिसरं, आपल्या देशाची खरी सुरक्षिततेची जबाबदारी आहे ती आर्मीवरती आहे. जेव्हा कधी बॉर्डरवरती अतिक्रमण होतं तेव्हा त्या ठिकाणी असणारा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स असेल किंवा आयटीबीपी असेल, त्या सिक्युरिटी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मागे काढून घेतला जातो आणि त्या ठिकाणी आर्मीचा तो प्रदेश ताब्यात दिला जातो आणि तिथे लढाई सुरू होते.
कैलासवासी देशमुख अतिकुसुम विशेष.
पॅरामिलिटरी फोर्स हे आम्हाला देखील सपोर्टिंग सिस्टीमने काम करते आणि मिलिटरीला सुद्धा सपोर्टिंग सिस्टीम म्हणून काम करते. परंतु या तिन्ही ठिकाणी जे तिन्ही सुरक्षिततेचे थर आहेत यामध्ये आर्मीचं योगदान देशासाठी हे सांगावं तेवढं कमीच आहे. आम्ही दैनंदिन कर्तव्य करत असताना पाहतो, फक्त इलेक्शन ड्युटी लागते दोन दिवसासाठी, फक्त दोन दिवस त्यांना फॅमिलीमध्ये राहायचं नसतं, तरी पण अनेक जण ते इलेक्शन ड्युटी कॅन्सल व्हावी म्हणून तहसील प्रांत ऑफिसला फेऱ्या मारतात किंवा ड्युटी लागली तरी त्यांची दोन दिवस मानसिकता काय असते, फक्त एक मुक्काम करायचा असतो आणि ते बहात्तर तासाची नोकरी असते, त्यांची मनस्थिती चेंज झाल्यासारखं आम्हाला जाणवतं. परंतु आपण सर्व तिन्ही दलाचे सैनिक हे जे कर्तव्य करतात हे अवर्णनीय आहे. आपण मी तर असं म्हणेल की सैन्य दलात नोकरी करण्यासाठी जिगरबाज काळीज लागतं, ते आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. या ठिकाणी समाज जो आहे या लढाया वेगवेगळ्या प्रकारच्या या इतिहास कालापासून लढाया झालेल्या आहेत. पण लढाई म्हणजे या असतं या अन्यायाविरुद्ध नेहमी प्रत्येक लढाई एक अन्यायाविरुद्ध लढाई असते, अविचाराविरुद्ध एक लढाई असते.
स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा लढाया झालेल्या आहेत. अगदी मराठा मोगलांच्या लढाया आहेत, त्याच्या अगोदरच्या प्राचीन लढाया आहेत. अठराशे सत्तावन्नचं बंड आहे, अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तावन्नचा इतिहास आहे, एकोणीसशे सत्तर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा इतिहास आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरच्या या लढाया आता सरांनी आपल्याला पाच लढाया सांगितल्या आणि पाच लढायामध्ये आपण जिंकलेलो आहे. तर या सर्व लढाया त्या अविचारांविरुद्ध आहेत, अन्यायाविरुद्ध आहेत. लढाई मानवजातीविरुद्ध कुठंच नाही. आपण वेगवेगळ्या देशाचे नागरिक आहोत. जसं की बांगलादेशमध्ये तिथल्या व्यक्तींवरती अन्याय होत होते, अत्याचार होत होते, त्या ठिकाणी जाऊन भारतीय सैनिकाला तिथल्या मानवजातीसाठी लढावं लागलं. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की नेहमी लढाई विचारांसाठी झालेली आहे. आपण सर्वजण जसं बॉर्डरवरती सैनिक लढतात तसंच आपण सर्व राजकीय पक्ष असतील, धार्मिक संघटना असतील किंवा एक सर्वसामान्य नागरिक असतील, शेतकरी असतील, आपण सर्वांनी रोजच्या विचारांसाठी लढणं आवश्यक आहे. जिथे कुठे काही चूक असेल त्याला चूक म्हणलं पाहिजे, जिथे कुठे काही बरोबर असेल त्याला बरोबर म्हणलं पाहिजे. कोणी चुकीच्या व्यक्तींना थारा नाही दिला पाहिजे, चुकीच्या व्यक्तींचं समर्थन नाही केलं पाहिजे. या ठिकाणी युद्धाचं स्मरण म्हणजे आपण आपल्या सर्वांना अभिमान आहे की युद्धामध्ये सहभागी झालेले इथं तीन माजी सैनिक आपल्या समवेत आहेत. आपल्या सर्वांना त्यांचा अभिमान आहे. या ठिकाणी या ठिकाणी वीर पत्नी आहेत, वीर माता आहेत. त्यांनी या देशासाठी केलेला त्याग, बलिदान हे खूप उच्च दर्जाचं आहे. त्यांचा देखील आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. या ठिकाणी देशसेवेत जाण्यासाठी समोर काही विद्यार्थी बसलेले आहेत. या ठिकाणी बोरे सरांना आणि सर्व टीमला पण असं मला सुद्धा सांगावं वाटतं की मी पण एक असाच विद्यार्थी तुमच्या दादा पाटील महाविद्यालयात तुमचे lieutenant sir Kundlik Kundlik Shinde sir आणि दादा पाटील महाविद्यालयात जी एन सी सीचे संजय चौधरी सर यांच्या समोर असा एक विद्यार्थी म्हणून मी बसायचो. मी पण दादा पाटील महाविद्यालयाच्या एन सी सीचा सिनियर अंडर ऑफिसर होतो. माझ्या कुटुंबामध्येच एक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि आर्मीमध्ये माझे दोन चुलत भाऊ आहेत. मी या पोलीस दलाच्या सेवेत येण्यापूर्वीपासून मी सैनिक फॅमिलीमधूनच आहे. मला आपल्या सर्वांचा अभिमान वाटतो. आपण करत असलेलं कर्तव्य हे उच्च दर्जाचं आहे आणि त्यानिमित्त एक मी इतर नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपलं सैनिक केव्हा जिंकू शकतात.
जेव्हा अंतर्गत कायदा व सुव्यवस्था ही सुरक्षित असेल, अबाधित असेल. एकाच वेळी बाहेरच्या शत्रूशी युद्ध करणं तर सोपं आहे, बाहेरच्या शत्रूशी युद्ध करणं सोपं आहे, परंतु त्याच वेळी भारतातली अंतर्गत सुरक्षितता ही अबाधित कशी राहील ते पाहणं महत्वाचं आहे. तुम्ही एकाच वेळी दोन ठिकाणी युद्ध करू शकणार नाही. बॉर्डरवरती युद्ध सुरू झाला आणि अंतर्गत राजकीय अंतर्गत पण सुरक्षितता धोक्यात असेल तर तुम्ही आपण बॉर्डरवरच आपले सैनिक युद्ध जिंकू शकणार नाही. त्यामुळं इथं उपस्थित असणारे सर्व नागरिकांना देखील विनंती आहे की आपली अंतर्गत सुरक्षितता देखील खूप महत्वाची आहे. आपण सर्वांनी दैनंदिन कर्तव्य करीत असताना कायद्याचं पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर जे कोणी कायदे मोडतायत त्याबद्दल पोलिसांना माहिती दिली पाहिजे, पोलिसांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे आणि या गुन्हेगारांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांना देखील सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अंतर्गत सुरक्षितता अंतर्गत शांतता राहिली तर आपले सैनिक अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकतात. या ठिकाणी तिन्ही दलाचे सर्व आजी माजी सैनिक उपस्थित आहेत. यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मायनस टेम्परेचर मध्ये काम करतात, कर्तव्य करून इकडे आलेले आहेत. आम्हा सर्वांना आपला अभिमान आहे. आपण केलेली देशसेवा ही उच्च दर्जाची आहे. आम्ही आपले नेहमी अनुकरण करू आणि अधिकाधिक प्रशासनाचा घटक म्हणून आपल्या सर्वांना ग्वाही देतो की आम्ही देखील आम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कर्तव्य करू, समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करू, असं आपल्या सर्वांना या विजय दिनानिमित्त सांगतो, ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा या युद्धामध्ये कामी आलेले शहीद झालेले आपल्या सर्व जवानांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीसशे एकाहत्तर साली आजच्या दिवशी पाकिस्तानला हरवून भारताने मोठा विजय मिळवला होता. तो विजय दिवस साजरा करणे त्रिदल संघटना आणि शिवनेरी अकॅडमीच्या माध्यमातून त्या लढाईमध्ये जे वीर जवान शहीद झाले होते त्या शहीदांनाही आदरांजली अर्पण करणे असा दुहेरी कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. खरं तर पारखे सरांनी आता सांगितलं की भारत आणि पाकिस्तानच्या पाच लढाया झाल्या, त्या पाचही लढाया आपण जिंकल्या.
आता जो आपण दिवस विजय दिवस साजरा करतोय तो बांगलादेश निर्मितीचा दिवस आहे. आजच्या यापासून त्रेपन्न वर्षापूर्वी ही लढाई झाली आणि पाकिस्तानी सैनिकाला हरवून भारताने त्या लढाईमध्ये बांगलादेशाची स्वतंत्र निर्मिती केली. खरं तर आज तो विचार केल्यानंतर असं वाटतं की काल परवा तेरवा आपण मागच्या आठ पंधरा दिवसात किंवा महिनाभर झालं बांगलादेशामधले त्या ठिकाणच्या जनतेचे, त्या ठिकाणी असलेल्या हिंदू आणि इतर धर्मीय समाजाचे काय हाल होत आहेत ते पाहिल्यानंतर आम्हाला आमच्या सैनिकांनी जे रक्त सांडलं ते कदाचित वायाला गेलं की काय असं वाटण्याची वेळ आहे. पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान वेगळा झाला. खर तर ज्या दिवशी या देशाची फाळणी झाली आणि पाकिस्तानची निर्मिती झाली त्यावेळेस धर्म हा या निर्मितीचं कारण असू शकतो झालं. आणि मुस्लिम राष्ट्र सेपट स्वतंत्र करण्याच्या हेतूने बांगलादेशाने पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान निर्माण झाला. या बांगलादेशाला या देशाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आमचे हजारो सैनिक कामी आले होते. त्या सैनिकाच्या रक्तातून हा बांगलादेश तयार झाला. परंतु आजची परिस्थिती वेगळी. आज आता आमचा देश जावं तिथं मोर्चे काढतोय. बांगलादेशामध्ये आपला समाज सुरक्षित नाही आणि पुन्हा कदाचित आपल्याला बांगलादेश बरोबर युद्ध करायची वेळ येते की काय असं वाटायला लागलं. ज्यांनी या बांगलादेश स्वातंत्र्य युद्धात भाग घेतला असे तीन चार सैनिक आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. यांनी जे काम केलं की त्यावेळेस आपल्या देशाला पाकिस्तानकडून जो त्रास होता हा त्रास होऊ नये त्यासाठी ही निर्मिती झाली होती. आज या निर्मितीतून आमच्याकडे रोहिंग्या आले, आमच्याकडे बांगलादेशी आले आणि ते कुठपर्यंत आले तर आपल्या पुण्यापर्यंत आले, जामखेडपर्यंत आले. याला कोण खत पाणी घालतं, ते कसे येऊ शकतात? कारण आपण सांगतो की देशाच्या सरहद्दीवरती आमचं सैनिक डोळ्यात तेल घालून जागा आहे म्हणून आपण सर्वजण निवांत झोपा घेतो, परंतु या झोपा उडण्याची वेळ आता आलेली असं वाटायला. आमच्या तिन्ही दलातील सैनिकांचं काम निष्ठेने आणि प्रेमाने मोठं चालत असलं तरी कुठंतरी राजकीय, कुठंतरी सामाजिक घोटाळा होतोय आणि आज बांगलादेशी, पाकिस्तानी लोक या देशामध्ये येऊन अतिरेकी वागत असताना दिसत आहेत. आणि म्हणून पुन्हा आता देशांतर्गत जो प्रश्न आहे त्या प्रश्नाबरोबर शेजारच्या देशांशी पुन्हा एक हात करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर येते की काय? आमच्या भोसले साहेबांनी सांगितलं की एकाहत्तर साली जो लढाई झाली त्या लढाईचा त्यांनी जल्लोष त्यावेळेस जिंकल्यानंतर साजरा केला पुण्यामध्ये. खरं तर त्यावेळेस मी पहिलीला होतो एकाहत्तर साली. आणि लोक चौका चौका गल्ली गल्ली चर्चा करायचे या युद्धाची. बांगलादेशाचं युद्ध चालू आहे, त्या युद्धाची चर्चा करायचं त्यावेळेस ऐकायचो फक्त. नंतर वाचलं, इतिहास ऐकला, परंतु जे युद्ध झालं होतं ते खरं युद्ध दोन पाकिस्तानचं विभाजनाचं होतं आणि त्यामध्ये भारताला त्रास होत होता, म्हणून भारताला ते युद्ध करावं लागलं. आपला त्रास त्या काळी कमी व्हावं म्हणून या पाकिस्तानी सैन्यावरती भारताने आक्रमण केलं. आणि आमच्या एका जवानाने सांगितलं की त्र्या हजार त्र्याण्णव हजार सैनिक त्या काळी त्यांनी शरणागती पाकिस्तानच्या भारतीय सैन्यापुढे पत्करली होती. ही आपल्या आर्मीची ताकद आहे, ही आपल्या सैन्याची ताकद आहे. आणि या ताकदीतून हा अखंडप्राय देश चाळीस एकशे चाळीस कोटीचा देश हा टिकलेला आहे. आणि निश्चित या टिकलेल्या देशाचं टिकवण्याचं योगदान कुणाचं असेल तर ह्या सगळ्या सैनिकाचं योगदान आहे. त्या सगळ्या सैनिकाच्या योगदानातून हा देश टिकतोय, चालतोय. आणि म्हणून आजचा हा विजय दिवस आपण साजरा करीत असताना गेलेल्यांच्या आठवणीही करणं फार महत्वाचं. त्या युद्धात कामी आलेल्या लोकांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली आपण वाहतोय. नुसता युद्धातच नाही तर इतरही काही ज्या लढाया झाल्या त्यामध्ये बरेचसे आपले सैनिक कामी आले किंवा देशाचं रक्षण करत असताना बरेचशा सैनिक कामी आल्या, त्यांनाही आपण आज या ठिकाणी आदरांजली वाहूया. आज आमच्या या छोट्याखानी कार्यक्रमासाठी सर्व सैनिक बांधव, माजी सैनिक बांधव उपस्थित आहे आणि नव्याने जे सैन्यात जाणार आहेत तेही माझे कॅडेट उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या वीर माता, वीर पत्नी याही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि खरं तर शिवनेरी अकॅडमीने जामखेड शहरामध्ये नव्याने सगळ्यांसाठी आणि देशासाठी काम करण्याचे जे संघ बांधलेला आहे त्या कामामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सगळ्याचे आभार मानतो. आणि
जगावे तर सिंहासारखे, लढावे तर शिवबासारखे आणि मरावे तर देशाच्या शहीद सैनिकासारखे, शहीद सैनिकासारखे. जान है तो जहान है, जान है तो जहान है. और आज हमारे बीच में उन्नीस सौ इकहत्तर लड़ाई के तीन महामूर्ति और तीन वीर नारी आज हमारे इधर बैठे हुए देश की शान है, शान है. की आज या ऐतिहासिक दिनानिमित्त मग आता लढाईबद्दल मी जास्त सांगत नाही, परंतु हा दिवस आपल्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला आहे. याच्या या दिनी बांगलादेश म्हणजे पाकिस्तानच्या नव्वद हजार सैनिकांनी आत्मसमर्पण की आम्हाला तुम्ही आम्ही तुमच्या पुढे शरणागती पत्करतो, त्यांनी आपल्या बंदुकी आपल्या समोर टाकून त्यांना प्रिझनर ऑफ वॉर म्हणजे त्यांना कैद केलं होतं. हा असा मोठा इतिहास आपल्या भारत देशाने रचलेला आहे. जसं मला पारखे सरांनी सांगितलं की पहिली लढाई नाईन्टीन फोर्टी सेवन ज्या टायमाला आपल्या देशामध्ये उरी सेक्टर मधून उरी सेक्टर मध्ये आम्ही राहिलेलो आहोत, तर उरी सेक्टर मधून नाईन्टीन फोर्टी सेवन मध्ये आज जे बांगलादेशात चाललेलं आहे तसे त्या टायमाला उरी सेक्टर मधून कबायली लोक घुसपैठ इन्फिल्ट्रेशन केलं आणि त्या टायमाला आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना विनंती केली की आम्हाला सैन्याची मदत पाहिजे. आणि त्या टायमाला पहिले महावीर वीर चक्र मेजर सोमनाथ शर्मा कुमाऊँ रेजिमेंट यांना बडगाम डिस्ट्रिक्ट मध्ये भेटलं होतं. आणि आज जी बांगलादेशामध्ये हालत चाललेली आहे तीच हालत आपली झालती, परंतु आपल्या सैन्याने पहिली रेजिमेंट शीख रेजिमेंट आणि मराठा रेजिमेंट यांनी त्या दुश्मनाला, त्या कबायली लोकांना मुंह तोड जबाब दिलता आणि आपण ती लढाई सुद्धा जिंकलो होतो. आणि अशा गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, आणि म्हणून आज गर्वाने आम्हाला सांगावं वाटतं आपण यानंतरची बासष्टची लढाई, बासष्टची लढाई आणि मग सांगितलं की कारगिलची लढाई, खरं तर ती आम्ही तो पण आपण सव्वीस जुलै प्रत्येक वर्षी आपण तो दिवस साजरा करतो. कारण मान शान आज आज सैनिकांचा जो आहे तो ह्याच्यापेक्षा मोठा काहीच नाहीये. कारण सर्वात पहिलं की देशापेक्षा आपल्याला मोठं काहीच नाहीये. आणि म्हणून हा आजचा दिवस खूप महत्वाचा दिवशी आपण या बहादूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आलात. मी परत एक वेळा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. एक दोन शब्द आपल्या शिवनेरी अकॅडमी बद्दल. सर, ह्या अकॅडमीमधून आतापर्यंत दोनशे विद्यार्थी, सोळा विद्यार्थिनी आणि एकशे शहाऐंशी मुलं भरती झालेली आहेत. आणि आम्ही हे शिवनेरी नाव का दिलेलं आहे, एक तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थान आहे आणि हे जे शी व नेरी जे चार शब्द आहेत, सी म्हणजे सिद्धी सिद्धीतून युवकांना घडवणारी, व म्हणजे वरिष्ठांचा मान राखणारी, ने म्हणजे नेहमी सत्याला सामोरे जाणारी आणि री म्हणजे रीतिरिवाजानुसार भारतीय भारतीय संस्कृतीला मानणारी आणि जपणारी ही शिवनेरी अकॅडमी आहे.
शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का बाकी यही निशां होंगे. आज या सोळा डिसेंबर या ऐतिहासिक दिनानिमित्त आपल्या एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये ज्या बहादूर शूरवीरांनी आज आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली, त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आज या जेथे आम्ही सैनिक घडवतो अशा शिवनेरी प्रांगणामध्ये आमच्या जामखेड पंचक्रोशीतील त्रिदल आजी माजी सैनिक संघटना जामखेड, त्याचप्रमाणे शिवनेरी अकॅडमीचे बहादूर विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कर्तव्यदक्ष महेश पाटील साहेब पी आय जामखेड, त्याचप्रमाणे मधुकर आबा राळेभात, माननीय समाजसेवक सुरेश भोसलेजी आणि सर्व आसपास आलेले सर्व वीर नारी आणि सर्वात महत्वाचे लढाईमध्ये भाग घेतलेले आमचे तीन बहादूर सैनिक, ज्यामध्ये आढळे साहेब असतील, घोडके साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, या याच्यापेक्षा मोठा गर्व कोणताच नाहीये. आज त्यांची हाजरी लावून नक्कीच आम्हाला यांच्याबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि आपण सर्वजण आज अ, सर्वांनी मानवंदना दिली. मी आजच्या या महान दिनी आपल्या सर्व भारतीय सैनिकांना ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्याच्यावर मी सर्वांना त्यांना मानवंदना देतो आणि नक्कीच अ, आदरांजली वाहतो. एवढे.
आज शिवनेरी अकॅडमीवरती त्रिदल आजी माजी बहादूर सैनिक तसेच शहीद पत्नी वीरनारी एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तान युद्धाचा आज स्वर्णिम स्वर्णिम विजय दिवस या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेडच्या सर्व बहादूर सैनिकाचे, ऑन ड्युटीवाले सैनिक तसेच अ, उपस्थित सर्व मान्यवर यांचेही या त्रिदल आजी माजी सैनिक संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.